तुम्ही आयुष्यात खूप काही मिळवू शकता, पण जर तुमच्यात आत्मविश्वास नसेल तर प्रत्येक यशाची चव फिकी पडते. आज आपण अशा 7 नियमांविषयी बोलणार आहोत जे तुमचा आत्मविश्वास इतका वाढवतील की जग तुमच्याकडे बघतच राहील. नियम क्रमांक 1, स्वतःची तुलना करणे थांबवा. तुम्ही स्वतःची तुलना इतरांशी करणे थांबवल्याशिवाय तुमचा आत्मविश्वास वाढू शकत नाही. दुसऱ्याची लाईफस्टाईल ही फक्त स्क्रीनवर दिसते. तुमचा प्रवास वेगळा आहे. तुम्ही फक्त तुमच्या कालच्या आवृत्तीशी, येस्टरडेज व्हर्जनशी तुलना करा. जेव्हा तुम्ही तुलना थांबवता तेव्हा तुमचा फोकस 100% तुमच्या कामावर येतो. नियम क्रमांक 2, तुमचे छोटे यश साजरे करा. अनेकदा आपण फक्त मोठ्या यशाची वाट बघत राहतो आणि छोट्या विजयांकडे दुर्लक्ष करतो. दिवसाचे एकही छोटे काम पूर्ण झाल्यावर स्वतःची पाठ थोपटा. हे छोटे विजय तुमच्या मेंदूला मी यशस्वी होऊ शकतो असा संदेश देतात आणि आत्मविश्वास वाढवतात. नियम क्रमांक 3, अस्वीकाराला म्हणजे रिजेक्शनला स्वीकारा. आत्मविश्वासाची सर्वात मोठी भिंत म्हणजे फेल्युअरची भीती. आठवण ठेवा, नकार हा तुमच्या प्रयत्नांवरचा अभिप्राय आहे, तुमच्या योग्यतेवरचा नाही. प्रत्येक नकाराने तुम्ही शिकता आणि मजबूत बनता. नियम क्रमांक 4, योग्य कपडे आणि देहबोली बदला. तुमचा आत्मविश्वास दिसतो. तुम्ही कसे उभे राहता, चालता आणि बोलता यातून आत्मविश्वास झळकतो. थोडे चांगले कपडे घाला, मान ताठ ठेवा आणि बोलताना लोकांच्या डोळ्यात बघून बोला. तुमची देहबोली आपोआप तुमचा आत्मविश्वास वाढवते. नियम क्रमांक 5, नाही म्हणायला शिका. लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्याच्या दबावामुळे अनेकदा आपण नाही म्हणू शकत नाही. जेव्हा तुम्ही नको असलेल्या गोष्टींना नाही म्हणता तेव्हा तुम्ही स्वतःच्या वेळेला आणि मूल्यांना महत्त्व देता. यामुळे तुमचा स्वतःवरचा आदर आणि आत्मविश्वास वाढतो. नियम क्रमांक 6, एका कौशल्यावर प्रभुत्व म्हणजे मास्टरी मिळवा. तुम्हाला कशात तरी तरी सर्वोत्तम बनायचे आहे. तुम्ही ज्या कामात चांगले आहात त्या एका कौशल्यावर इतके प्रभुत्व मिळवा की लोक तुम्हाला त्या कामासाठी विचारायला येतील. हे ज्ञान तुम्हाला नैसर्गिक आत्मविश्वास देईल. नियम क्रमांक 7, कृतज्ञ रहा. तुमच्याकडे असलेल्या चांगल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. कृतज्ञता तुम्हाला हे दाखवते की तुम्ही दुर्बळ नाही तर तुम्ही नशीबवान आहात. यामुळे तुमच्यात सकारात्मकता वाढते आणि आत्मविश्वास येतो. तर हे आहेत ते 7 नियम. यापैकी कोणता नियम तुम्ही आजपासूनच वापरणार आहात? खाली कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.